नाशिक आणि Astrology याचा संबंध काय, काय सांगाल याबाबत तुम्ही?
नाशिकचं नाव फार बदनाम आहे तसं, नाही का?
हां, बरोबर.
ॲस्ट्रॉलॉजीच्या बाबतीत काल सर्पदोष कधी तयार होतो?
हं,
ज्या वेळेस राहू आणि केतूच्या मध्ये प्लॅनेट्स येतात सगळे, त्यावेळेस काल सर्पदोष तयार होतो.
हं,
आता शनीची साडेसाती खूप मोठा टॉपिक आहे, शनीची साडेसाती.
हं. बरोबर.
तर शनीची साडेसाती किती राशीवर राहू शकते?
हं.
बरोबर आहे ना? एका राशीचे किती लोक राहतात?
बरोबर. बरोबर आहे.
12 राशी तुमच्या, 800 कोटी जनता आहे, लावा हिशोब किती झाला?
बरोबर.
70-80 कोटी.
हं.
80 कोटी जनतेला साडेसाती.
हं.
मग ते 80 कोटी काय असेच बसलेत काय? किंवा त्यांच्याच आयुष्यात खूप प्रॉब्लेम चालू आहे, बाकीचे सगळे मोकळेच झाले. तर <laughs> त्याच्यावर मला न बोललेलंच बरं, परत काय प्रॉब्लेम्स तयार होतात.
बरोबर.
एक्सपोज करायला लागलो मी, फ्लो मध्ये बोलून जातो, नंतर लोक म्हणतात की यार असं.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सध्या जर मार्केटमध्ये बघायला गेलं ना तर Astrology, न्यूमरोलॉजी आणि वास्तुशास्त्र भरपूर ट्रेंडमध्ये चालते.
हा हा हा
तर मग नेमकी याच्या मागची सत्यता काय आहे, नेमकी काय म्हणाल तुम्ही?
तर मी असं म्हणेल की प्रत्येक शास्त्राच्या काही ना काही लिमिटेशन्स असतात.
हं,
जसं की न्युमेरोलॉजी, तर न्युमेरोलॉजीचे तुम्ही जर बघायला गेलं तर ते फक्त एक जनरल स्टेटमेंट देतं, बरोबर?
हं. बरोबर.
कारण की एकाच तारखेचे कमीत कमी या जगामध्ये भरपूर सारे लोक आहे, एकाच दिवशी भरपूर सारे लोक जन्माला येतात.
बरोबर.
त्याच्यामुळे सगळ्यांच्या बाबतीत तीच गोष्ट घडते असं काही नाही. त्याच एका दिवसामध्ये काही डॉक्टर होत्या, काही इंजिनियर होत्या, काही शेतकरी होत्या, काही पॉलिटिशियन होत्या, भरपूर साऱ्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने होत राहतात.
बरोबर.
तर अजून एक सांगेल की याच्यामध्ये ट्विन्स येतात काही कधी कधी.
हं, हं,
मग न्युमेरोलॉजी जर सगळं असेल समजा, तर मग ट्विन्सचं भाग्य वेगळं वेगळं काय, बरोबर आहे की नाही?
हं. बरोबर आहे.
तर इकडे ना Astrology जास्त काम करतं, कारण की Astrology एकदम डिटेलिंगमध्ये जातं आणि प्रत्येकाचे लिमिटेशन्स, ॲस्ट्रॉलॉजीचेही लिमिटेशन्स येतात काही ठिकाणी.
हं, हं,
मग त्यावेळेस ना पामिस्ट्रीवर बघितलं जातं.
हं.
जर समजा ट्विन्स आहे तिकडे, तर काही पामिस्ट पण बघतात, म्हणजे हस्तरेखानुसार पण समजतं, थोड्याफार प्रमाणात इव्हेंट वगैरे सांगू शकता.
ओके. बरोबर.
पण जास्त करून जर बघायला गेलं, एकदम प्रिसाइसली एखाद्याबद्दल जर जाणून घ्यायचं असेल, त्याच्या पूर्ण आयुष्याचं गणित कसं आहे, जसं की त्याचे इव्हेंट काय घडणार आहे, लग्न कधी होणार आहे, त्याच्यानंतर एज्युकेशन काय करेल, कोणत्या क्षेत्रात त्याला यश भेटेल, हेल्थ कशी राहील, बाकीचा फायनान्स वगैरे कसा राहील.
हं,
तर जर जास्त डिटेलिंगमध्ये जायचं असेल तर तुम्ही फक्त ॲस्ट्रॉलॉजीच फॉलो करा.
हं.
आणि ॲस्ट्रॉलॉजीमध्ये सुद्धा प्रकार आहे आता, जसं की आता <laughs> लाल किताब जरा जास्त ट्रेंडिंगला चालू आहे, लोक कुठे काही उपाय करताय ते पुस्तकात बघून लाल किताबचं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर ते ज्यांनी पुस्तक काढलं लाल किताब, ते आता 101 वर्षापूर्वी काढलं, 100 नाही तर लय 150 वर्ष, 150 वर्षापूर्वी ते लाल किताबचं कुठं प्रेझेन्स दिसत नाही.
बरोबर आहे.
150-200 पकडा तुम्ही. जर मला एक सांगा, तुम्ही एवढं सगळं ॲस्ट्रॉलॉजीबद्दल जर जाणताय लहानपणापासून किंवा आपल्या अगोदर बी पुरातन जे शास्त्र सांगताय लोक सांगतायत आपल्याला, तर त्यांनी लाल किताबचा उल्लेख कुठे केला नव्हता. आत्ता आत्ता आलंय आणि तुम्ही त्याची रेमेडीज करताय, उपाय करताय आणि कोणाला काही कुठे गाडायला लावून काहीच होत नाही, लोक विश्वास ठेवत नाही ना. तर तुम्ही ॲस्ट्रॉलॉजी पण त्याच माणसाकडे फॉलो करा ज्याच्याकडे एक्सपिरियन्स आहे आणि ज्याच्यात ॲबिलिटी आहे की हा बाबा छाती ठोकून सांगतोय की नाही हे असं आहे तर असंच होईल, त्याच माणसाकडे तुम्ही ॲस्ट्रॉलॉजी करा. त्याच्यामध्ये मी जे करतोय ते नक्षत्र नाडी ज्योतिष करतो. तर नाडी ॲस्ट्रॉलॉजी ही एक अशी मेथड आहे की याच्यामध्ये तुमच्या जीवनाच्या सगळ्या इव्हेंट A to Z सगळ्या सांगू शकता, इव्हेंट तारीख सुद्धा सांगू शकता. इतकं प्रिसाइजली नाडी ज्योतिषमध्ये येतं. बाकी तुम्ही पराशरी ज्योतिष करा, कुठलंही ज्योतिष करा, त्यामध्ये सुद्धा फक्त जनरल स्टेटमेंट येतं, बरोबर आहे की नाही? आम्ही कुठल्याही प्रकारचा काय म्हणतात ना त्याला D10, D60, D30 तो चार्ट बघत नाही. आम्ही फक्त एकच चार्ट बघतो, निर्याण भावचलित चार्ट. त्यातच समजतं की काय कॉम्बिनेशन्स येत आहे, चांगले कॉम्बिनेशन्स येत आहे की चुकीचे कॉम्बिनेशन्स येत आहे. आता काही काही लोक असे असतात, आपल्याला खूप वाटतं की नाही खूप चांगला व्यक्ती आहे. जसं की आता लग्नाच्या बाबतीत लोक जातात मुली वगैरे बघायला, तर त्यावेळेस काय होतं, मुलगी दिसायला चांगली दिसते, सगळं चांगलं असतं आणि तिचे जे कॉम्बिनेशन्स येतात ना कधी कधी ते एकदम खराब येतात. 5 8 12, 7 8 12, 6 8 12, ज्यावेळेस असे काही कॉम्बिनेशन्स येतात ना तर पुढे जाऊन ती पोरगी चीट करते, प्रॉब्लेम्स येतात, हेल्थ खराब राहते, भरपूर साऱ्या गोष्टी एकदम म्हणजे ना माणूस कंटाळून जातो त्या गोष्टींना. तर मी प्रत्येकाला एक आवर्जून सांगेल की लग्न करताना नुसतेच गुणमिलन करू नका, प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल कुंडलीचं वाचन करा. त्या पोरीच्या चार्टमध्ये खरं डायव्हर्स नाही आहे ना, तिची हेल्थ कशी आहे, किंवा त्या मुलाच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हणू शकता, मुला मुली दोन्ही पण, तर हे बघणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, ॲस्ट्रॉलॉजी सगळ्यात बेस्ट आहे. मी पामिस्ट्री याच्यामुळे म्हटलं ते फक्त ट्विन्ससाठी काम करतं, कारण की ट्विन्समध्ये ते काहीतरी मिनिमम डिफरन्स येतो कधी कधी, त्याच्यात पण मिनिमम जो सेकंदावर डिफरन्स येतो ना, तर सेकंदाचा एकदम ओरिजिनल चार्ट जो बनतो त्यानुसार लगेच ॲस्ट्रॉलॉजी सांगून देते की असं असंच होईल, आणि तसंच होतं.
बरोबर आहे.
तुम्ही बघा ट्विन्सच्या याच्यामध्ये सुद्धा डिफरन्स असतो, खूप सारा डिफरन्स असतो, तर तो ह्याच कारणामुळे असतो. तर ॲस्ट्रॉलॉजी बेस्ट आहे. बाकी न्युमेरॉलॉजी, फेस रिडिंग, पामिस्ट्री, त्याच्यानंतर तुमचं वास्तुशास्त्र तेवढ्या पुरतं तेवढं आहे. ठीक आहे, जनरल स्टेटमेंटसाठी तुम्ही ते फॉलो करू शकता, बट कुणालाच ब्लाइंड फॉलो करू नका, मला हे म्हणायचं.
सर, सध्याच्या मार्केटमध्ये तुम्ही जर बघाल तर काही ॲप्लिकेशन्स आलेत, काही गोष्टी म्हणजे तुमची नुसती जन्मतारीख बघून काही भविष्य सांगताय तुमचं, काही तुमचे नंबर्स बघून भविष्य सांगताय, काही तुमचे हात बघून भविष्य सांगताय. तर या गोष्टी कितपत खऱ्या आहेत का नुसतं याला धंदा म्हणून बघितलं जाते?
नाही, हे फक्त पैसा बनवण्याचं साधन आहे.
ओके.
कारण की ऍप्लिकेशन्स जे येत आहे ते तुम्हाला पहिले सुरुवातीला 5 मिनिटं फुकट देतात.
हम्म. पण असं कधी कधी वाटतं ना, खरंच खूप म्हणजे बरोबर आहे त्या गोष्टी असं.
हा, मग जनरल स्टेटमेंट आता तुमच्या जन्मतारखेनुसार जरी एक आकडा जरी माहित पडला तरी जनरल स्टेटमेंट मी 2-3 स्टेटमेंट असे सांगेल की तुम्ही म्हणशाल नाही हा माणूस खराब बोलतोय.
हम्म.
मॅटर नाही करत ना, जनरल स्टेटमेंट सगळ्यांचे सारखेच येतं.
ओके, म्हणजे सगळ्यांचे सारखे स्टेटमेंट असं.
जनरल स्टेटमेंट मला एक सांगा, आता हे न्यूमरोलॉजी वाले जे आहे, मी सुद्धा अंकशास्त्राचा अभ्यास केलेला आहे, लोशू ग्रीड मलाही येतं, वास्तू मलाही येतं, त्याच्यामुळे मी एवढं कॉन्फिडेंटली लोकांना एवढं स्पष्ट सांगतोय की ह्या गोष्टी ना जनरल आहे, जनरल स्टेटमेंट आहे, तुम्ही यांच्या नादी लागून पैसे घालवू नका.
ओके.
ते फक्त एक जनरल प्रिडिक्शन देऊ शकतं, बाकी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही. सांगा तर कोणत्या अंकशास्त्रावाल्याने सांगू शकलं का आत्ता या दिवशी 2 दिवसात तुझा ऍक्सिडेंट होईल किंवा डेथ होईल, हे सांगू शकतो का?
हम्म. नाही सांग. नाही.
हे फक्त Astrology सांगू शकतो.
ओके.
हा, डेथ कधी होईल, लग्न कधी होईल, पोरं कधी होतील, पोरं का होत नाहीये, प्रॉब्लेम्स का क्रिएट होत आहे, हे नाही सांगू शकत अंकशास्त्र.
ओके.
हे नाही सांगू शकत तुमच्या फेस रिडिंग वाले, हे नाही सांगू शकत तुमच्या पामिस्ट्री वाले.
पण काय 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 म्हणजे काय काय जणांचं याच्यावर तर विश्वास पण नाही ॲस्ट्रॉलॉजीवर, किंवा मग कोणत्याच शास्त्रावर विश्वास नाही, तर मग काय अशा सायन्स आहे या गोष्टी बरोबर जोडलेले की या गोष्टी खऱ्या आहे असं तुम्ही सांगू शकता?
आता एवढा मोठा इव्हेंट चालू आहे, कोणता?
हम्म. महाकुंभ.
महाकुंभमेळा.
बरोबर.
तो कशाच्या बेसिसवर चालू आहे? ज्यावेळेस सूर्य हा मकर राशीत असतो आणि गुरु हा वृषभ राशीत असतो त्यावेळेस कुंभमेळ्याचं आयोजन होतं.
हम्म. ओके.
ठीक आहे. तर हा कुंभमेळा जो आहे हा प्रयागराजला चालू आहे. तर ज्यावेळेस सूर्य मकर राशीत आणि गुरु तुमचा वृषभ राशीत असतो त्यावेळेस प्रयागराजला होतो. पण ज्या वेळेस दोघंही सिंह राशीत येतात तर त्यावेळेस आपल्या नाशिकला होतो हा कुंभमेळा असं.
ओके. ओके. हम्म.
आणि आता मी तुमच्या पॉईंटकडे येतो की एवढा मोठा इव्हेंट, एवढे मोठे साधू संत लोक जर ग्रहांचं अस्तित्व मानताय तर तुमचं न मानण्याने काय फरक पडतोय?
बरोबर आहे.
तुम्हाला फायदा करून घ्यायचा नाही करून घ्यायचा हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे.
बरोबर.
माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असे काही मोठे मोठे अधिकारी आहे की ते हे बघितल्याशिवाय पुढे जात नाही.
हम्म. हम्म.
पुढे जात नाही म्हणजे इन the sense मूर्त नाही म्हणत आहे मी, की त्यांच्या बाकीच्या गोष्टी जसं की एखाद्याबद्दल जाणून घ्यायचंय जो की चुकीचा असू शकतो, क्रिमिनल राहू शकतो किंवा काय मेजर इव्हेंट किंवा लग्न किंवा हे वगैरे असं तसं, ते लोक खूप फॉलो करतात.
हम्म. ओके. ओके.
आणि तुम्ही जेवढे मोठे लोक बघा स्पिरिच्युअल आहेत, स्पिरिच्युअलिटी शिवाय काहीच नाहीये.
बरोबर.
विराट कोहली घ्या, त्याच्यानंतर तुमचे म्हणजे जेवढे बी घ्या सेलिब्रिटीज, जे आता प्रेमानंद महाराजकडे जाऊन आले विराट कोहली, ते का जाते मानताच आहे ना ग्रहाचं, नक्षत्राचं, त्याच्यानंतर देवाचं अस्तित्व मानायलाच पाहिजे, बरोबर आहे की नाही असं.
बरोबर. बरोबर.
आणि तुमचं अजून मी सांगत होतो की महाकुंभ मेळा जो आहे हा 144 वर्षानंतर आलेला आहे हा, तर हे गेलंच पाहिजे.
बरोबर.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
तुम्ही नशीबवान आहे आपण सगळे की आपल्या म्हणजे बघायला भेटतोय.
म्हणजे आपल्या आधीच्या पिढीला सुद्धा नाही बघायला भेटलं ते आणि पुढच्या पिढीला पण नाही बघायला भेटलं.
हा, आपल्या आज येस, आपल्या म्हणजे खूप नशीबवान आहे आपण, जायलाच पाहिजे.
बरोबर.
आणि जसं की म्हणताय आता तुम्ही the autobiography of Yogi हे जर पुस्तक वाचलं असेल तर त्याच्यामध्ये 235 नंबरचं जे पान आहे त्या पानावर ग्रहांवर मात कशी गेली, त्यांचे जे गुरु होते तर त्यांनी ग्रहांचं महत्व समजून सांगितलं त्यांना. आता परमहंस जे योगी म्हणले ते मोठेच होते, तो काही विषयच नाही. तर एवढे मोठे योगी संत लोक हे ॲक्सेप्ट करताय सगळ्या गोष्टी, तुम्ही पण करायला पाहिजे. सगळ्यांनी आपल्याला वापर करून घ्यायचा आहे. म्हणजे it's just GPS म्हणजे गुगल मॅप, बरोबर आहे की नाही? एका डेस्टिनेशन कडून दुसऱ्या डेस्टिनेशनकडे जाण्यासाठी तुम्हाला कोणते कोणते रस्ते घ्यायचे हे सांगण्याचं साधन म्हणजे Astrology.
बरोबर.
हा, तर तुम्हाला वापरायचं नका वापरू, काही प्रॉब्लेम नाही आहे.
या गोष्टींवर कितपत विश्वास ठेवला पाहिजे असं वाटतं? म्हणजे पूर्णच विश्वास ठेवला पाहिजे? एखाद्या जर ॲस्ट्रॉलॉजरनी सांगितलं की भाऊ या रस्त्याने जाऊ नको, तर मग आपण त्या गोष्टी सगळ्या स्वीकारल्या पाहिजे का? काय वाटतं तुम्हाला?
स्वीकारलं पाहिजे, पण त्याच्यात देशकाल परिस्थिती बाकीच्या गोष्टी मॅटर करतात.
ब्लाइंडली ट्रस्ट नाही ठेवला पाहिजे.
ब्लाइंड ट्रस्ट नाही करायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? आता तुमचं या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जे 75% जर चांगला ज्योतिषी असेल तर तो सगळं सांगून देईल तुमच्याबद्दल की हे योग्य आहे तुझ्यासाठी आणि तेच केलं पाहिजे.
बरोबर.
उगाच काय तुम्हाला जायचं पुण्याला आणि बसले मुंबईच्या गाडीत आहे, तर जाणारच नाही ना, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
तर ह्या गोष्टी फार सूक्ष्मता लेवलला काम करताय. ज्याला खरंच गो विथ फ्लो करायचंय तर त्यांनी करू शकता, पण मग ज्याला एक स्पेसिफिक डिझायर लाईफ पाहिजे आणि एक चांगली अचिव्हमेंट पाहिजे तर त्यांनी त्याच्या चार्टनुसार बघून सगळ्या गोष्टी त्या ओरिएंटेड केलं पाहिजे. बस मी एवढंच म्हणेल.
सर, फॅन्सी नंबर प्लेट्स आणि न्यूमरोलॉजी याचा काय संबंध आहे नेमकी?
हा हा
काय खरं आहे का या गोष्टी?
तसं बघायला गेलं ना तर आता मी माझी एक रील खूप व्हायरल झाली होती, ती 88 वाले, तर आहे ती गोष्ट फॉलो होते आणि लागते गाडी, ठीक आहे.
हां. ओके.
तर मी असं सांगेल की प्रत्येकाने ना गाडीचा जरा नंबर प्लेट वगैरे जे आहे ना ते थोडंसं न्यूमरोलॉजी फॉलो केली पाहिजे, पण ती जनरल आहे, 50% एक कन्सिडर करून चाला, असं पूर्ण हवी होऊ नका देऊ त्या गोष्टीला, ठीक आहे ना.
हां. ओके.
तर एक जे आपले ट्रॅव्हलचे business आहे, ट्रॅव्हलचे जसं की गाड्या, टुरिस्ट वगैरे, तर त्यांच्यासाठी एक स्टेटमेंट करेल मी की तुम्हाला जर तुमच्या business मध्ये जास्त ग्रोथ पाहिजे असेल ट्रॅव्हलच्या, तर तुम्ही 4, 2, 7, 9 या अंकांच्या मध्ये गाड्यांचे नंबर घ्या.
हां.
जास्त करून 4 नंबर, 4 नंबरवाल्या गाड्या नेहमी फिरतात, कारण की त्या 4 नंबरचा जो प्रभाव आहे तो राहूचा आहे, राहू शांत बसत नाही म्हणून ती गाडी नेहमी फिरतीवर असते, तिला जास्त लीड असते, थोडक्यात सांगायचं.
ओके. बरोबर आहे.
हा.
मार्केटमध्ये म्हटलं जातं की 4 आणि हा 8 नंबर हा थोडासा निगेटिव्ह मानला जातो.
हम्म. हम्म. हा बदनाम केलंय भरपूर साऱ्या अंकशास्त्र तज्ञांनी.
काहींचं म्हणणं असतं की गाडीचे नंबर प्लेट ही असेंडिंग ऑर्डरमध्ये असली पाहिजे, काहींचं म्हणणं असतं की डिसेंडिंग ऑर्डरमध्ये असली पाहिजे. काय नेमके काय गणित आहे याच्या मागे, काय सांगाल तुम्ही?
गणित काही नाही, पैसे कमवायचं साधन आहे, बाकी काही नाहीये. पण मग घ्या तुम्ही, नाही का, असेंडिंग ऑर्डर मध्ये घ्या.
नाही, खरंच चांगलं असतं की नुसते
नाही, इम्पॅक्ट येतात ना, 50% इम्पॅक्ट प्रत्येक गोष्टीचा येतो. न्युमरोलॉजी म्हणा, तुमचं पामिस्ट्री म्हणा, असं आहे बघ, तुम्हाला एक सांगतो आता, तुम्ही नॉर्मल माणूस आहे, बरोबर? तुम्ही नॉर्मल एखादी गोष्ट प्रिडिक्ट केली, येस ऑर नो मध्येच उत्तर आहे, 50% पकडून चाला तुम्ही, एक तर होईल नाही तर नाही होणार.
बरोबर.
झाली तर तुम्ही देव झाले. <laughs> बरोबर बोलतोय की मी?
बरोबर.
बरोबर आहे ना?
बरोबर.
झाली तर तुम्ही देव झाले, नाही झाली नाही झाली.
बरोबर.
तर ही प्रेडिक्शनची मेथड असते न्युमरोलॉजीवाल्यांची. ते बोलतात भरपूर साऱ्या गोष्टी, बट होत नाही. आता जसं की ते बोलतात की 4 आणि 8 नंबरवाला अँटी होऊन जातो, अपोजिट होऊन जातो. आत्ता जे आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याच्यानंतर आपले मान्य अजित दादाजी, बरोबर, त्याच्यानंतर तुमचे आपले भारताचे अमित शाह, त्याच्यानंतर अजित डोवाल एअरफोर्सवाले आपले, मोदीजी, नरेंद्र मोदीजी, त्यांची जन्मतारीख काय? 22 तारखेला मोदीजी सोडून सगळे जन्माला आले.
बरोबर.
बरोबर. अजित दादांची 22 आहे, फडणवीस साहेबांची 22 आहे, तर 22 आहे, हे 4 वाले मेंबर आहे. मग आता रूल कोण करताय?
बरोबर.
कोण करताय रूल? राहूवालेच रूल करताय. तर 22 आणि 4 नंबर जे असे की हे ते काय पुष्पाचा डायलॉग नाही का, झुकेगा नाही झाला, तर त्या टाईप आहे.
बरोबर.
म्हणजे यांनी जर ठरवलं, एकदा फोकस जर केलं ना, तर ते फार वरपर्यंत घेऊन जाते. राहिला नंबर 8 विषयाचा, तर 8 एक डिसिप्लिनचा नंबर आहे. स्ट्रगल देतं बट सक्सेसही त्या प्रमाणात देतं. आपल्या समोर उदाहरण आहे पंतप्रधान आपले, बरोबर आहे की नाही? आता काही लोक म्हणतात की 4 आणि 8 हे अँटी आहे, बरोबर ना? तर 4 आणि 8 अँटी आहे, तर मग अमित शहाजी आणि मोदीजी कसं काय काम करताय सोबत?
बरोबर.
लॉजिकल गोष्ट आहे. लोक काही बोलायचं म्हणून काही बोलतात. म्हणून मी सांगितलं की हे जनरल स्टेटमेंट आहे न्युमरोलॉजी. या पूर्ण गोष्टी बघायच्या असेल तर तुम्हाला फक्त ॲस्ट्रॉलॉजी, नक्षत्र, नाडी ज्योतिष, इव्हेंट काढायचे असेल तर बस. बाकी तुम्ही आता भरपूर ट्रेंडिंगला आहे, टॅरो कार्ड आहे, त्याच्यानंतर रेकी आहे, वास्तुशास्त्र आहे, आपलं फेस रिडिंग आहे, हस्त आहे, त्याच्यानंतर मोबाईल न्युमरोलॉजी.
बरोबर.
तर मोबाईल न्युमरोलॉजीचं मला अजूनपर्यंत गणित नाही कळलं की काय विषय काय नाही. मोबाईल आला कधी? कधी आला मोबाईल? आता.
बरोबर.
मग मोबाईलच्या नंबरचा काय संबंध आहे राव?
बरोबर.
लोक काही बी पैसे कमवायचे म्हणून कोणाला काही पाजायचं आणि काही लुटायचं चुकीचं आहे. मी सगळ्यांना एकच सांगेल की भोगावं लागेल मित्रांनो, कोणाला फसवू नका. करा तुम्ही चांगलं काम करताय, पण मग चुकीच्या मार्गाला जाऊन नुसतं पैसेच कमवायचे म्हणून काही बी नका हे करू.
बरोबर.
मोबाईल न्युमरोलॉजीचा पार्ट जो आहे तो म्हणजे प्रत्येक जण आता म्हणते की 88 असला, 888 असला किंवा 55 असला, 555 असला तर असं होईल तसं होईल. मग सगळ्यांनी सगळ्यांचे मग सिम कार्डवाला तर जो रोज घेऊन बसतोय मग त्याला किती पैसे भेटायला पाहिजे?
बरोबर.
एखादा सिम कार्ड विक्रेता आहे त्याच्यासोबत ती एनर्जी फ्लो करते ना,
बरोबर.
विक्रेता म्हणा किंवा अंबानी म्हणा, <laughs> बरोबर आहे की नाही?
बरोबर.
काय काही बी चाटा मारायचं म्हणून काही बी असं याला अर्थ नाही आहे. न्युमरोलॉजीचं चुकीचा वापर नाही केला पाहिजे. न्युमरोलॉजीवरनं तुम्ही जसं की लोशू ग्रीड आहे, लोशू ग्रीडवरनं तुमच्या घरातले वास्तुदोष तुम्ही एक ओव्हरऑल बघू शकता, नाही का? जसं की आता तुमची जन्मतारीख काय होते?
14/6/2000. 2000.
14/6/2000.
हं.
तुमच्याकडे 4 आला, 2 आला, 6 आला.
बरोबर. बरोबर.
आता तुमच्या वेस्टमध्ये प्रॉब्लेम आहे, ईस्टमध्ये प्रॉब्लेम आहे आणि 9 नाही येत ना तुमच्याकडे, तर तुमच्याकडे तो स्पार्क मिसिंग आहे, जो की आता मी बघा माझ्या बोलण्यात कणखरपणा आहे, तुम्ही थोडंसं लो इंटेन्सिटीमध्ये बोलताय, तर हा 9 नंबर मिसिंग असल्यामुळे हा प्रॉब्लेम येतो.
हं. नाही. हं. बरोबर. बरोबर आहे. हं. ओके.
तर तुमच्या घरात दक्षिणेला सुद्धा काहीतरी अँटी एलिमेंट असू शकतो, जसं की पाण्याचा स्रोत असू शकतो, ईस्टमध्ये सुद्धा प्रॉब्लेम असू शकतो, वेस्टमध्ये सुद्धा problem.
हं. हं. ओके.
जे नंबर मिसिंग आहे ना त्या झोनमध्ये प्रॉब्लेम येतो.
बरोबर.
हे झालं लोशू ग्रीडवर तुमची वास्तू समजते. बट याच्या डिटेलिंगमध्ये जायचं असेल, आता हे मी जनरल बोललो की हे असू शकतं, हे असू शकतं बोललो, आणि जर मला एक्झॅक्ट सांगायचं असेल तर तुमचा चार्ट बघेल आणि मी सांगेल की भैया इथं इथं ना हे ठेवलेलं आहे, डायरेक्ट सांगू शकतो.
हं. ओके.
हा, तर हे फक्त ॲस्ट्रॉलॉजी सांगते आहे, सिग्निफिकन्स आहे. न्युमरोलॉजी पण फॉलो करा, बट तिला हवी नका होऊन देऊ, नाही का?
बरोबर.
लिमिटेड यूज करा, लिमिटेड जेवढं कामापुरतं तेवढंच यूज करा.
हं.
ओव्हर काही बी. आता भरपूर सारे कपल्स असे होतं की त्याचा 4 आहे, माझा 8 आहे, मग लग्न करू का नको करू?
हं, हं.
अरे <laughs> तर काय उत्तर द्यायचं मला ते सांगा त्यांना, काय अर्थच नाही त्या गोष्टीला तर काय, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
हा, तुम्ही चार्ट बघा एकमेकांचे, दोघांची कम्पॅटेबिलिटी असेल, गुणमिलन असेल, दोघांच्या चार्टमध्ये डायव्हर्स नसेल तर बिनधास्त लग्न करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. कास्टचं करा, बिगर कास्टचं करा, काही प्रॉब्लेम नाही.
नाशिक आणि Astrology याचा संबंध काय? काय सांगाल याबाबत तुम्ही?
नाशिक आणि ॲस्ट्रॉलॉजीचा संबंधापेक्षा
कितपत म्हणजे वातावरण चांगलं दिसतंय तुम्हाला नाशिकमध्ये?
नाशिकचं नाव फार बदनाम आहे तसं, नाही का, ॲस्ट्रॉलॉजीच्या बाबतीत त्र्यंबकेश्वराचं.
हां. बरोबर. हं.
ऍक्च्युअल बदनाम म्हणायच्या ऐवजी ना की काय म्हणतात ना त्याला, एक वेगळं महत्व देखील आहे, पण ना <laughs> ते ब्राह्मणांमुळे जरा जास्त प्रॉब्लेम्स क्रिएट झाले. काही पण पैसे घेत आहेत तिकडे पंडित लोक पूजा करायची, कालसर्प दोष, पितृदोष वगैरे हे ते नाही का.
बरोबर.
महत्व आहे, स्थानाला महत्व आहे, पण प्रत्येक गोष्टीचं एक काय म्हणतात ना, आता प्रत्येकाला सांगितलं जातं की भाऊ तुला पितृदोष आहे, कालसर्प दोष आहे.
बरोबर. बरोबर.
कालसर्प दोष कधी तयार होतो? ज्या वेळेस राहू आणि केतूच्या मध्ये प्लॅनेट्स येतात सगळे, त्यावेळेस कालसर्प दोष तयार होतो. तर चंद्रमा 2 दिवसाला घर बदलतो, बरोबर, 1.5-2 दिवसाच्या आसपास. मग 15 दिवस चंद्रमा राहू केतूच्या मध्ये राहिला आणि त्यावेळेस बी ते प्लॅनेटचं कॉम्बिनेशन तसंच आलं. तर मग त्या पिरियडमध्ये जेवढे मुलं जन्माला आले, मुलं जन्म जे सगळे जन्माला आले ते, तर ते सगळ्यांचं काल सर्पदोष राहील का हो?
बरोबर.
राहील का तेवढं? मला ते सांगा. मग सगळ्यांच्या पूजा करायच्या, असे किती लोक आहे. तर ठीक आहे, शास्त्राचं एक प्रमाण आहे, केलं पाहिजे, काल सर्पदोष निवारण केलं पाहिजे, ते आहे आपलं. आपण भाग्यवान आहे की आपल्या नाशिकला त्र्यंबकेश्वर येथे त्या गोष्टी घडतात, त्र्यंबक राजांचं स्थान विराजमान आहे तिकडे. तर ठीक आहे, त्या गोष्टी करायला पाहिजे, बट प्रत्येकाला तुम्ही तेच सांगताय, याला अर्थ नाही. ऍक्च्युअली हे दोषच मॅटर नाही करत. आता अजून एक्सपोज केलं तर मला प्रॉब्लेम होईल नाही का, पण मी सांगतोच तरी बी.
<chuckles> बरोबर. नक्कीच. हं.
श्रीमंताच्या कुंडलीमध्ये जर असा योग असला,
हां.
असा योग असला, कालसर्प योग, श्रीमंताच्या कुंडलीमध्ये योग तयार होतो आणि जनसामान्याच्या कुंडलीमध्ये दोष तयार होतो.
ओके. ओके. हं. <chuckles>
उत्तर भेटलं तुम्हाला मी काय म्हणतोय ते?
बरोबर आहे. बरोबर.
नाही समजत आहे? नाही समजलं तुम्हाला?
हां.
तर श्रीमंताची कुंडली बघितली तर तो दोष नसून तो योग म्हणतात ते, आणि आपली कुंडली असली तर म्हणतात नाही दोष आहे.
हां. योग मानतात त्याला. दोष मानतात. हां.
अहो, मी इथंच उत्तर भेटतं ना डायरेक्ट, पैशासाठी सगळं चालू आहे.
बरोबर. सर, मला एक प्रश्न प्रत्येक वेळेस म्हणजे जाणवतो. या पृथ्वी तलावर जवळपास कोटींनी लोक राहतात.
बरोबर, 800 कोटी लोक.
बरोबर, 800 कोटी लोक राहतात. तर त्याच्यामध्ये असे काही असतील की ज्यांचा दिवस एक असेल, तास एक असेल, सेकंद एक असेल जन्माचा. मग सगळ्यांचे नशीब हे सारखेच असतात का त्या लोकांचे?
नाही. नाही, त्यांचे पूर्वजन्माचे कर्म वेगळे वेगळे असतात.
का? काय कारण? ओके. म्हणजे ते पण बघितले जातात.
त्याच्यानंतर ऐका ना, त्याच्यानंतर पूर्वजन्माचे कर्म वेगळे असतात.
हं.
त्याच्यानंतर ते लोक जे आहे प्रत्येक देशकाल परिस्थितीनुसार वेगवेगळ्या ठिकाणी जन्म घेतात.
हं. बरोबर.
बरोबर. तर एक आदिवासी कुटुंबात जर एखादा जन्म झाला खेड्यापाड्यावर, तर त्याला जी पॉलिशिंग होते ती वेगळ्या पद्धतीची होते.
हं.
जन्मतारीख पण एक आहे, जन्मवेळ पण एक आहे. त्याच दिवशी अंबानीच्या घरात पण पोरगं जन्माला येतं, तुमच्या घरात पण पोरगं जन्माला येतं आणि आदिवासीच्या घरात पण पोरगं जन्माला येतं. तिघांची जी पॉलिश जी असते, सराउंडिंग जी असते, तुम्ही त्यावर लहानपणापासून काय काय बिंबवलंय ते पण मॅटर करतं. ॲस्ट्रॉलॉजी म्हणजेच सगळं काही हे बी मी म्हणत नाहीये.
ओके.
ॲस्ट्रॉलॉजी फक्त एक टूल आहे.
जे की तुम्हाला फक्त मार्गदर्शन करू शकतं, नाही का?
बरोबर.
असं नाही की हे आहे तर हे असंच असं, नाही का? तर तिकडे तुमचे इफर्ट्स पण मॅटर करतो ना. फ्री will आहे, कर्मप्रधानच आहे ना.
बरोबर.
भगवान श्रीकृष्णांनी तेच सांगितलंय ना आपल्याला.
बरोबर.
शेवटी त्याचं लिमिट महत्व आहे ना.
बरोबर.
मला तेच म्हणायचंय की जे तुमचा प्रश्न होता की एकाच वेळेस सगळे जन्माला येतात तर ते असं असं काही नाही.
सर, आता महाकुंभ चालू आहे आणि 2026 मध्ये नाशिकमध्ये एक कुंभमेळ्याची सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं की नाशिकचं वातावरण त्या काळात कसं असलं पाहिजे, म्हणजे कसं राहील, तुम्हाला काय वाटतं?
स्पिरिच्युअल राहील, एनर्जेटिक राहील, महान संत लोक आपल्या नाशिकला येतील, तर आपण भाग्यवानच आहे असे बी, नाही का?
हां. हां. हं.
तर काही विषयच नाही. म्हणजे स्पिरिच्युअलिटीचा एक आपल्याला एनर्जी फील पण होईल त्या पिरियडमध्ये.
हं. हं.
आणि आत्तापासूनच आपली सुरुवात पण चालू केली आहे आपले विद्यमान जे आपले नेते लोक आहेत त्यांनी तयारी चालू केली.
बरोबर. तयारीला सुरुवात झाली. हां. जर एखाद्याला business चालू करायचा, व्यवसाय चालू करायचा आहे, तर मग तो चालू करताना ॲस्ट्रॉलॉजीचा वापर किंवा ॲस्ट्रॉलॉजीची मदत इथे घेतली पाहिजे का? काय वाटतं तुम्हाला?
100% घेतली पाहिजे. कारण की तुम्ही ज्या वेळेसही business चालू करतात त्यावेळेस तुम्ही तुमची जमापुंजी जी असते, भांडवल जे असते, ते तुम्ही एक रिस्कला घेऊन जातात. त्यावेळेस सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे, जसं की वास्तू बघितली पाहिजे, त्याच्यानंतर तुमची ग्रहांची दशा बघितली पाहिजे, तुमची त्या नावासोबत असलेली कम्पॅटेबिलिटी बघितली पाहिजे, नाही का?
हं. ओके.
आता ग्रहांची दशा म्हणायच्या याच्यामध्ये की असं की तुमचं त्यावेळेस ना कॉम्बिनेशन खराब नको चार्टचं. जर तुमचं 5 8 12, 6 8 12 ही जर दशा असेल, तुम्ही सोन्याचं दुकान टाका, नाही चालणार, लॉस होईल, हे मी सांगतो.
बरोबर.
हे बाकी न्यूमेरॉलॉजीवर नाही सांगू शकत.
बरोबर.
तर बघायला पाहिजे, एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करताय मग 2-5 हजारांनी काय फरक पडतोय? कोणाच तरी मार्गदर्शन घेतलंच पाहिजे असं.
बरोबर.
तर 100% बघायला पाहिजे.
की आता हा podcast जेव्हा लाईव्ह जाईल त्याच्यानंतर भरपूर जणांच्या कमेंट्स येणार की फेक आहे, या गोष्टींना काय भरोसा ठेवता.
हा हा
कारण आपण पहिल्या टॉपिकमध्ये हे बोललो होतं की काही ऍप्लिकेशन असे की त्यांच्यावर विश्वास नाही ठेवला पाहिजे, पण आपण पण तेच सांगतोय.
हा. माझ्या podcast मध्ये काय मी ते सांगितलं मला ते सांगा.
<laughs>
पहिली गोष्ट, मी जनरल स्टेटमेंट जेवढंही केलं असेल तेवढं सगळं झिरो आहे, ते तुम्ही बी करू शकता, हे मी तुम्हाला बी सांगितलं, त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही आहे.
हा. बरोबर. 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 हा. बरोबर.
हा, माझं एक म्हणणं आहे, माझ्याकडनं तुम्ही कन्सल्टेशन घ्याल तर त्यावेळेस तुम्हाला जर चुकीचं मार्गदर्शन झालं किंवा मी सांगितलेल्या गोष्टी तशा नाही झाल्या, ॲज it is refund द्यायला मी बसलेलो आहे.
हम्म. हम्म. हा.
पुऱ्या इंडियामध्ये एकमेव ॲस्ट्रॉलॉजर आहे की जो रिफंडची पॉलिसी ठेवतो.
बरोबर. हे तुम्ही क्लेम करता.
हा, मी एवढं कॉन्फिडन्सनी का बोलतोय, आणि मला गरज पण नाही आहे ॲस्ट्रॉलॉजी कन्सल्टेशन करायची.
बरोबर. बरोबर.
मी ज्या लोकांसोबत काम करतो ते लोक म्हणजे फार मी सांगू पण नाही शकत एवढ्या मोठ्या लेवलचे लोक असं
हम्म. अशी एखादी गोष्ट सांगा सर तुमच्या आतापर्यंतच्या जीवनामधली, जी तुम्हाला म्हणजे खरंच वाटलं होतं की
आहे. हा, गिव्ह अप करायची वेळ आली ती, म्हणजे इतकं वाईट वाटलं होतं.
हा.
भरपूर सारे ते कपल पण आहे. मी आता डायरेक्ट स्पष्ट सांगतो मी तुम्हाला, मी एका ठिकाणी प्रिडिक्शन दिली होती, म्हणजे मला कॉन्फिडन्स कसा बूस्ट झाला ते सांगतो तुम्हाला. नाडी Astrology प्रेडिक्शन अशी होती की डॉक्टरनी सांगितलं होतं की बच्चू 3 तासाच्या वरती व्हेंटिलेटरवर ठेवलंय, जगणार नाही.
बरोबर.
18 डिसेंबरला बच्चू जन्माला आलं. 18 डिसेंबरला मी त्या मुलाची कुंडली बघितली. त्याच्या आईबाप माझ्या पहिल्यापासून कन्सल्टेशनमुळे जोडले गेलेले होते. तर ते बिचारे त्यांनी माझ्याकडे विचारलं, मी त्याची कुंडली बनवली. त्या कुंडलीमध्ये कॉम्बिनेशन आलं की आत्ता त्याचं 27 तारखेपर्यंत कॉम्बिनेशन पूर्ण वीक कॉम्बिनेशन होतं.
ओके.
बट त्याच्यासोबत त्याचं 5 9 11चं कॉम्बिनेशन असल्यामुळे मी कॉन्फिडंटली, म्हणजे तुम्ही विचार करा, डॉक्टर सांगते की 3 तासाच्या वरती मरणार ते पोरग. मी सांगितलं की ते पोरग 27 तारखेला डिस्चार्ज होईल.
हां.
ते पोरग 27 डिसेंबरला डिस्चार्ज झालं. त्याच्या वडिलांनी मला मेसेज केला.
हां.
आयुष्यात सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे माझी.
बरोबर.
फक्त नाडी Astrology, म्हणून मी बाप मानतो नाडी ॲस्ट्रॉलॉजीला. खतरनाक आहे, सायन्स आहे, प्युअर सायन्स आहे आणि काहीच नाही.
बरोबर.
त्यांना फक्त एकच सांगितलं होतं, म्हणजे प्रेडिक्शन मी केली 27 पर्यंत पिरियड खराब आहे, बट त्याच्या आईबापांनी मी जे रेमेडीज सांगितले, जे की मंत्रजाप सांगितले, त्याच्यानंतर भगवान शंकरांची सेवा सांगितली, तर ती त्यांनी एकदम शिद्दतने केली, म्हणून ते प्रयत्नांना यश भेटलं बस. आणि त्याचं भाग्य तगडं होतं, 5 9 11चं कॉम्बिनेशन होतं, त्याच्यामुळे तो क्लिअर झाला.
ओके.
ही माझ्या लाईफमध्ये सगळ्यात बेस्ट अचिव्हमेंट आहे. अजून एक दुसरी अचिव्हमेंट अशी आहे की मी आत्तापर्यंत 42 डिवोर्स वाचवले.
ओके.
आत्ता एक 43 चालू आहे, प्रयत्नात आहे आणि कॉन्फिडन्स आहे स्वतःवर की ठीक आहे, काउन्सिलिंग करून होऊ शकतं solve, it's okay, no problem.
Okay. जर एखादा तुम्ही सांगितलं की या या कुंडलीमध्ये किंवा मग ॲस्ट्रॉलॉजीच्या हिशोबाने की या कुंडलीमध्ये दोष आहे, तर त्याच्यावर उपाय होऊ शकतो का? काय वाटतं तुम्हाला?
उपाय आहे ना, मंत्रजाप करून तुम्ही त्याचे प्रभाव जे आहे ते कमी करू शकता.
हं. हं.
देवांनी सुद्धा तेच केलंय, मंत्रजाप करूनच केलंय.
हं.
तुम्ही इतिहास बघा, देवांनी पण मंत्रजाप करूनच केलंय.
ओके. बरोबर.
देवांच्या काळी काय अंगठ्या वगैरे नव्हत्या,
हं, हं.
होत असेल पण मग जेवढं इफेक्ट मंत्रांचा येतो तेवढा अंगठीचा इफेक्ट येत नव्हतो, येत नाही, खड्यांचा इफेक्ट येत नाही.
हं. ओके.
कारण की ते जे खडे बनवले जातात ना, आता अंगठ्या बनवले जातात, ते बॉडीला टचच होत नाही.
बरोबर.
बरोबर आहे ना? खड्यांचा रस म्हणजे रत्नाचं असं इम्पॉर्टन्स आहे की ते बॉडीला टच झालं पाहिजे.
हं.
दुसरी गोष्ट, ते वेटनुसार असतं. ते वेट आपण घ्यायला गेलो ते खूप महाग आहे.
ओके.
आता हिरा घालायला लावला, हिऱ्याचं वेट तुम्हाला त्या रत्तीमध्ये जायला तुम्हाला करोड रुपये लागतील, काय अर्थच नाही ना.
बरोबर.
आणि कुठलंही रत्न घ्या तुम्ही, कुठलंही रत्न घ्या, ते 20 ते 30%च इम्पॅक्ट करतं फक्त.
ओके.
बाकी तुम्हाला जे भोगायचं ते भोगणंच आहे. त्याच्यामध्ये बी आता काय होतं माहिती आहे का की भरपूर सारे ज्योतिषी असं करतात की जी दशा चालू आहे तिथंच खडा घालून देतात. अरे जर खराब दशा चालू आहे बाबा, तू जर तिचे 6 8 12, 5 8 12, 7 8 12 चालू आहे, तिथंच खडा दिला तर तो माणूस जगल का? मरल ना तो, बरोबर आहे की नाही? ऑलरेडी तो प्रॉब्लेम मध्ये. रत्नांचं काम काय असतं की वाढवणं, बूस्ट करणं.
बरोबर बरोबर.
तुम्ही ऑलरेडी अजून त्याला प्रॉब्लेम मध्ये घालताय. रत्न त्याकडनंच घाला की जो प्लॅनेट तुमचा चांगला असेल, बरोबर आहे की नाही? जसं की आता गुरु चांगला असेल, गुरु जर चांगलं सांगतोय की नाही 2 7 11, 5 9 11, 11चं कॉम्बिनेशन जर गुरु देत असेल तर गुरुचं रत्न घाला, भले दशा कोणाची राहू द्या, नाही का?
बरोबर बरोबर.
तर या गोष्टी बघा तुम्ही एक. आणि मी सगळ्यांना सांगेन, ज्योतिषी निवडताना तुम्ही पैशाकडे बघू नका.
ओके.
दुसरी गोष्ट अशी की त्याचं नॉलेज बघा आणि रिझल्ट बघा. प्रत्येकाला तुम्ही पैसे देताय ना, तर तुमचा हक्क आहे की तुम्ही जाणून बुजून सगळ्या गोष्टी विचारा.
बरोबर. बरोबर.
रिझल्ट नाही आले, क्लेम करा. आता भरपूर सारे फक्त घाबरवायचे काम जास्त करतात, डर बिकताय, बरोबर आहे की नाही? लोक फक्त घाबरले घाबरले पैसे द्यायला मोकळे होतात. आता शनीची साडेसाती खूप मोठा टॉपिक आहे, शनीची साडेसाती.
बरोबर.
तर शनीची साडेसाती किती राशीवर राहू शकते, बरोबर आहे नाही? एका राशीचे किती लोक राहतात?
बरोबर. बरोबर.
12 राशी तुमच्या, 800 कोटी जनता आहे, लावा हिशोब किती झाला?
बरोबर.
70-80 कोटी. 80 कोटी जनतेला साडेसाती. मग ते 80 कोटी काय असेच बसलेत काय, किंवा त्यांच्याच आयुष्यात खूप प्रॉब्लेम चालू आहे, बाकीचे सगळे मोकळेच झाले. लॉजिकल गोष्ट आहे. बाकीचे आता अजून एक गोष्ट अशी की साडेसाती जी आहे ते एकच प्लॅनेट, बाकीचे प्लॅनेट काही खेळायला गेले असं काही नाहीये. नुसतं शनीच रूल करतोय बाकीचे गेले खेळायला असं काही नाहीये. खूप साऱ्या प्रत्येक प्लॅनेटचा एक वेगळा वेगळा सिग्निफिकन्स असतो. शनीची साडेसाती आहे का नाही आणि काय ते तुम्हालाच माहिती, मला पण नाही माहिती, मी एवढे दिवस ज्योतिष करतोय. शनीची साडेसातीची काय इम्पॅक्ट आहे. काही काहींच्या शनीच्या साडेसातीमध्येच भरपूर सारे मोठे मोठे एम्पायर तयार होतात, लग्न होतात, सगळे होतात ना, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
तर <laughs> त्याच्यावर मला न बोललेलंच बरं, परत काय प्रॉब्लेम्स तयार होतात.
बरोबर.
एक्सपोज करायला लागलो मी, फ्लो मध्ये बोलून जातो, नंतर लोक म्हणतात की यार असं.